अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर 2024 हे वर्ष संपलेलं आहे आणि 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्षामध्ये आपण घरामध्ये कॅलेंडर लावत असतो, कारण की कॅलेंडर आपल्याला तिथी वार दर्शवत असतं. त्याचबरोबर बघा, नवीन ज्यावेळेस कॅलेंडर आपण घरामध्ये आणतो तर काही या 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ते तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. जो कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याने नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. पण आता 2025मध्ये जो आपल्याला कॅलेंडर आणायचा आहे त्या कॅलेंडरमध्ये आपल्याला 3 अक्षर लिहायचे आहेत किंवा 3 कुठले अक्षर लिहायचे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. जेणेकरून बघा पॉझिटिव्ह एनर्जी तयार होण्यासाठी किंवा आपल्या काही ना काही इच्छा असतात बघा की वर्षभर 2024मध्ये काही गोष्टी तुम्हाला भेटल्या असतील, काही इच्छा तुमच्या अपूर्ण राहिल्या असतील, तर 2025मध्ये त्या इच्छा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कॅलेंडरवरती 3 अक्षर लिहायचे आहेत. ती कोणती आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यावेळेस navin calendar आपण हे जे आहे ते 2024चं कॅलेंडर आहे, आपण 2025चं कॅलेंडर जेव्हा खरेदी करतो किंवा घेतो तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे. 2025चं कॅलेंडर आपण घेतो, कॅलेंडर आणल्यावरती आपल्याला एक गोष्ट करायची आहे, म्हणजे या कॅलेंडरवरती आपल्याला 3 अक्षर लिहायचे आहेत. तर ही अक्षर तुम्ही देवासमोर कॅलेंडर घेऊन बसायचं आहे आणि देवासमोर तुम्हाला बसून ही 3 अक्षर लिहायची आहेत. तर ही 3 अक्षर कोणती आहेत आणि कशात लिहायची आहेत, तर तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी ती तुम्हाला 3 अक्षर लिहायचे आहेत. तर सर्वात अगोदर तुम्हाला जसं की बघा कॅलेंडरच्या वरती रिकामी जागा असते, इथं अशी रिकामी जागा असते, तर इथे हे 2025चं कॅलेंडर आहे. तर 2025च्या कॅलेंडरवरती तुम्हाला इथे हिरवे अक्षर, हिरवा स्केच पेन घ्या किंवा हिरवा कोणताही पेन घ्या आणि त्याने तुम्हाला ह्या एका कोपऱ्यामध्ये, पहिल्या कोपऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायचे आहे, हे लिहायचं आहे. आणि दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बघा इकडे तुमची जी कुलदेवी असेल, कोणतीही कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. आता आम्हाला तुळजाभवानी आहे त्यामुळे मी श्री तुळजाभवानी प्रसन्न लिहिलेलं आहे. तुम्हाला जर असं महालक्ष्मी असेल तर तुम्ही महालक्ष्मी लिहा. जी तुमची कुलदेवता असेल ती कुलदेवता तुम्हाला लिहायची आहे. हे 2 अक्षर झाले. हे 2 अक्षर तुम्हाला सर्वात अगोदर लिहून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पहिल्या पानावरती जानेवारीच्या लिहिलं आहे, तसंच तुम्हाला हे प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. हे जानेवारीच्या महिन्यावरती लिहिलेलं आहे, तसंच तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पानावरती लिहून घ्यायचं आहे. हा फेब्रुवारी महिना आहे, याच्यावरती सुद्धा मी लिहून घेतलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या ह्याच्यावरती तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे.
हे आपण प्रत्येक महिन्याला लिहून घ्यायचं आहे. प्रत्येक महिन्याच्या 12 पानावरती आपल्याला हे लिहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची कुठली इच्छा असू देत, ती इच्छा तुम्हाला इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये म्हणजेच बघा इकडे इकडे आपल्या महत्त्वाच्या नोंदी असतात किंवा काही लिहिण्यासाठी रखाने असतात. त्याचबरोबर इथे सुद्धा तुम्ही कोपऱ्यात लिहू शकता. इथं सुद्धा कोपऱ्यामध्ये तुमची कुठली इच्छा आहे ती इच्छा लिहायची आणि त्या इथं इच्छा लिहून तुम्ही नंतर त्या इच्छेला असा सर्कल मारायचा आहे. हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी रिकामं ठेवलं आहे. इथे तुम्ही सर्कल मारायचं आहे. तर तुम्हाला दोन्ही कोपऱ्यामध्ये लिहायचं आहे. पहिल्या कोपऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ, इकडे श्री तुळजा भवानी आणि खाली तुमची इकडे कुठेतरी इथे वगैरे जागा असेल तिथे तुम्ही कुठेही तुमची इच्छा लिहू शकता. ही इच्छा फक्त तुम्हाला एकाच ठिकाणी लिहायची आहे, म्हणजे जानेवारीच्या पानावरती फक्त आपल्या इथे इच्छा लिहायची आहे. बाकी प्रत्येक 12ही पेजवरती तुम्हाला हे स्वामींचं नाव आणि तुळजाभवानी मातेचं नाव लिहायचं आहे. जसं की बघा आपण लग्नपत्रिका वगैरे काढतो त्यावरती पण आपल्या कुलदेवतांची नावे असतात. सर्वात अगोदर गणपतीचं नाव श्री गणेशाय नमः असते किंवा गणेश प्रसन्न असते आणि नंतर आपल्या कुलदेवांचे नाव असतात. तसंच आपल्याला कॅलेंडरवरती सुद्धा सर्वात अगोदर स्वामी समर्थांचं नाव लिहायचं आहे, नंतर आपल्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. पण हे लिहिताना आपल्याला हिरवा पेन हवा आहे. मग हिरवा तुम्ही पेन, स्केच पेन घ्या किंवा कुठलाही मार्कर घ्या, काही घ्या, पण आपल्याला हिरवा हवा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लिहायचं आहे. बघा जर तुम्ही इथं जर तुमची इच्छा लिहून ठेवत असाल, इथं पण कुठे बघा जागा रिकामी जिथं असेल तिथे इथं लिहिलं तरी चालेल. तिथं जर तुम्ही लिहिलं तर काय होतं की तुम्ही येता जाता रोज ते बघत असता आणि बघता तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी चालू असतात. जे तुमच्या मनामध्ये चालू असतं त्या गोष्टी प्रत्यक्षात घडतात. पण इच्छा तुम्ही दिवसभर तर तुम्ही स्मरण करायची, पण इच्छा म्हणणार नाही की माझी इच्छा होईल का पूर्ण. समजा नोकरीची असेल तर माझी इच्छा पूर्ण होईल का असं नाही म्हणायचं, माझी इच्छा पूर्ण होणारच, मला नोकरी लागणारच. म्हणजे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह जेवढं बोलाल तेवढ्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळे तुम्ही कुठली इच्छा नोकरीची असू देत किंवा कोणाची घर घेण्यासाठीची असू देत किंवा संतान प्राप्तीची असू देत, काही प्रत्येकाची कुठली ना कुठली तरी एक इच्छा असते. ती इच्छा तुम्ही इथं लिहायची आहे आणि ती फक्त एकाच पानावर लिहायची, पण स्मरणात तुम्ही फक्त इच्छा पूर्ण झाली असं बोलायचं. माझी इच्छा, माझं घर होणारच आहे, लवकरच माझं घर होणार आहे किंवा लवकरच मला नोकरी लागणार आहे किंवा लग्नाविषयीची इच्छा असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्ह आपल्याबरोबर घडत असतं. त्यामुळे जसं तुम्ही बोलाल, जसं तुम्ही कराल तेच तुमच्यावर घडत असतं. जर तुमची काही अडचणी असतील बघा, प्रत्येकाची काही ना काही इच्छा असेल ती इथं लिहा आणि त्या इच्छेखातर तुम्ही हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे श्री स्वामी समर्थ आणि श्री तुळजाभवानी प्रसन्न हे आपल्याला अगोदर लिहून घ्यायचं आहे आणि इथं लिहायचं, इथं तुमची इच्छा लिहा. हे एवढं फक्त करून बघा, या वर्षामध्ये नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. कारण की जे आपण पॉझिटिव्ह बोलतो, पॉझिटिव्ह विचार आपले असतील ते साक्षात घडत असतात. त्यामुळे तुम्ही रोज उठल्या उठल्या स्वतः स्मरण जरी केलं, तुमच्या तळ हाताकडे पाहून जरी स्मरण केलं, तुमच्या देवांची नावं घेतली, दोन हात तळ हात पुढे करायचे, तर स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं, तुमच्या कुलदेवतांचं नाव घ्यायचं आणि तुमची ही इच्छा लवकर, माझी ही इच्छा आहे ही लवकरच पूर्ण होणार आहे, एवढं फक्त बोलायचं. रोज उठल्या उठल्या हे करून पहा, नक्कीच त्याचा तुम्हाला चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर आपल्याला हा कॅलेंडरवरला सुद्धा उपाय करायचा आहे. बघा, नवीन वर्षाला आपण नवीन कॅलेंडर आणतो, तर नवीन कॅलेंडरसोबत आपल्यासुद्धा नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर इंग्रजी महिन्याला नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आपलं खरं मराठी वर्ष तर गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं, पण इंग्रजी महिन्यानुसार आपण तिथी वार आपण कॅलेंडरनुसार पाहत असतो. त्यामुळे आपण नवीन वर्षाला नवीन कॅलेंडर आणतो, त्यानुसार आपल्या तिथी वार काय जे आहे ते आपण पाहत असतो. त्यामुळे तुम्ही आपलं वेळ काळ जी असते, तिथी म्हणा, ते आपलं कॅलेंडर दर्शवत असतं. त्यामुळे तुम्ही कॅलेंडरवरती या गोष्टी लिहून ठेवल्या तर खूप पॉझिटिव्ह तयार होतं. तर तुम्ही हे कॅलेंडरसुद्धा लावताना काही दक्षता घ्यायची आहे की चुकूनही तुम्ही दक्षिण भिंतीला कधीच कॅलेंडर लावायचं नसतं. कॅलेंडर कारण की तुम्ही दक्षिण भिंतीला जर कॅलेंडर लावत असेल तर तुमचं तोंडसुद्धा दक्षिण भिंतीला होणार. म्हणजे तुम्ही कुठलीही वेळ काळ जेव्हा तुम्हाला पाहायची आहे तर ते तुम्हाला दक्षिण दिशेला तुमचं तोंड झाल्यामुळे ती दिशा फक्त आपली ती दिशा आपली पितृंसाठी आहे. त्यामुळे तुम्ही चुकूनही त्या दिशेला कॅलेंडर लावूही नका आणि त्या दिशेला तुम्ही ठेवू नका. जर कॅलेंडर ठेवायचं असेल तर तीन दिशा तुम्हाला उत्तम आहेत, पूर्व, पश्चिम आणि उत्तर. या तीन दिशेला तुम्ही आवर्जून कॅलेंडर लावा. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या कॅलेंडरवरती फक्त 3 अक्षर लिहायचे आहे, ते लिहायला विसरू नका. अगदी 1-2 मिनिटाचं काम आहे, नक्की आवर्जून करा. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.